कोणी चहावाला कोणी इथं? चहावाला कोणी इथं? अरे तो चाय पिलाव ना.
चाय पी लेंगे.
हा, चाय तर पिलाव.
चाय पिओ यार.
काय म्हणता? कुठे
आम्ही देवघरीचे.
काय चाललं?
काही नाही, बरं आहे.
जेवण वगैरे झालं?
हो.
चहा घेता का?
नाही, चहा नाही घेत आम्ही.
कसं काय वातावरण, कसं काय?
वातावरण माहितीच नाही आपलं काय तर म्हाताऱ्या माणसं काय माहिती, कांठाळ्या बसले आपल्याला काय.
अरे तुम्ही एवढे आता वयस्कर झाले म्हणून तुम्हाला तर माहित पाहिजे.
आता ऐकत नाही आता काही, कारण आता हे गप्पा करते माणसं हे. आता ऐकत नाही, फक्त ऐका मिठी मिठी पहा बघून झालं मोकळं. आपलं काय
नाही, म्हणजे तुमचं काय नेमकं मत काय आता?
नेमकं माहितीच नाही आपलं काय तर.
त्यांना माहीतच नाही, त्यांना माहीतच नाही ऍक्च्युली. त्यांचं असं म्हणणं आहे, म्हणजे जाणीवपूर्वक त्यांना सांगायचं नाही समजा.
नाही नाही, जाणीवपूर्वक नाही, आपलं माहितच नाही काही.
काय बरोबर?
आपण हिंडणारी भिंडणारी माणसं नाही आपण.
म्हणजे लहानाचे मोठे तुम्ही असेच झाले का माहीत नसताना?
नाही, पहिलं होतं बाबा, पहिलं पहिलं होते कल्पना, आता काय कल्पना नाही आता. आता म्हातारे झालं, वय झाली, काय झालं?
म्हणजे विसर भोळपणा येऊ राहिला त्यांना.
नाही झालं, बरोबर नाही येऊ राहिला.
मग कसं होऊ राहिलं नेमकं?
काहीच नाही, आपण समजत नाही काही, बेकाम झाला आपण.
कळतच कळतच नाही, बेकाम झाले.
हो, सरपंचाची लाईव्ह घ्या ना मुलाखत घ्या. सरपंचाची मुलाखत घ्या एकदा.
दोन्ही पण घ्या.
एकदा सरपंचाची घ्या. हा, हे घ्या हो सरपंच.
काही
अहो नाही नाही.
काय म्हणता, काय नाव तुमचं?
दगडू सीताराम साळवे, जळगाव.
कुठले तुम्ही? काय म्हणता, कसं काय सध्या वारं आहे?
अरे बाबा, चहा दे रे बाबा पाहिलं सगळं बोलून.
हवा तर सगळ्या दोन्ही पक्ष, हवा तर 32 पक्षाची आहे.
बरं बरं. काय नेमकं कामाच्या हिशोबाने
नाही, कामाला सगळे पक्षच चांगले.
देऊळगावात कामं बंद मॅच करेल, पण नाव दुसरंच आहे.
काय वाटतं तुम्हाला? माझे सरपंच आहेत आपल्यासोबत आज.
हा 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 हा.
काय वाटतं?
आता काय सांगू, मी पक्काच पहिला.
काहीतरी सांगा तुम्ही व्यवस्थित, म्हणजे ते तर आम्हाला माहिती आहे तुम्ही पक्केच आहे.
एक सांगू का, आम्ही जातो पहिले तिकडे.
नाही, सांगा सांगा. नाही नाही नाही, व्यवस्थित
या ठीक आहे, मुलाखत यायची वारी.
लाईव्ह लाईव्ह चालू.
व्यवस्थित.
आता काय सांगू
हो साहेब, याची मुलाखत घ्या.
तुमचं म्हणजे काय नेमकं मतदारांनी का मतदान करावं? आता आम्हाला तर माहिती तुम्ही बीजेपीला मतदान करायला सांगणार आहे.
आता हे बघ, मतदाराने जो विकास करतो त्याच्या पाठीमाग मतदान करा.
या तुम्ही
त्यांना आव्हान काय करणार? करा ना आव्हान तुम्ही. आता एक जनरल आता हे बोलता बोलता आम्ही समजा एक हे घेऊ राहिलो.
हे बघ, विकासाच्या पाठीमाग फक्त पब्लिक हाय असं.
जाणवतं तुम्हाला.
हा, म्हणजे लोकसभेपेक्षा आता विधानसभेला तरी असं वाटतं.
पण हे मुसलमानाला आरक्षण आहे का?
हा.
आमच्या मराठी लोकांना आरक्षण आहे.
विकासाच्या मुद्द्यावर काम व्हायलाच पाहिजे.
हा, विकासाच्या मुद्द्यावर, बाकी काही नाही.
काय आता विकासाच्या मुद्द्यावरच व्हायला पाहिजे काम.
अरे बाबू, बनवणार चहा.
हे आहे अजून एक बाबा आले.
हा हा.
चांगली बनव चहा.
बसा ना. कुठले? एकाच गाव सगळे बसले एका ठिकाणी?
नाही, आमच्या गावचीच कॅन्टीन आहे.
आमची कॅन्टीनच आमची आहे.
गावचीच कॅन्टीन आहे.
बर बर बर. काय वाटतंय, कसं काय कोणाचं वातावरण आहे सध्या?
आमच्याकडे आमचं वातावरण संतोष दानवेचं.
गरमागरमी काय चालू आहे? बर. कोणता पक्ष आहे त्यांचा?
जनता पार्टी.
भारतीय जनता पार्टी.
हा.
त्यांनी काय काय काम केले आपल्या गावात?
आपल्या गावात काय तसे कामच नाही कोणाचे.
तसे एवढे भारी काम केले.
हा. हा, आणि कोणी करणार नाही.
या लय भारी कामं करेल, लय भारी. आणि तसे कोणी करणार नाही. एक दोन कामं सांगा.
एक दोन कामं काय की आपल्या तालुक्यातले पूर्ण रोड बी केले. आम्हाला जे लागत होती सौर ऊर्जा हे ती शेतकऱ्यासाठी, ते सौर ऊर्जा, पाणी, हे सगळं सर्व कामं केली.
या बरी आली बरी आली यायचे का मोर का दादा
समाधानी आहेत, समाधानी आहेत. थोडक्यात म्हणजे समाधानी आहेत बाबा.
मुलाखत
आणि आम्हाला शेतकऱ्याला आम्हाला गरज तीच सौर ऊर्जेची लाईन आता
काही विषय नाही, परत निवडून देणार आहे. सौर ऊर्जा, हा लाईन
हा
कोळसा उद्या भेटणार नाही.
तो मेन माणूस आणि
हो, नेत्याची घ्या एक मुलाखत.
बरोबर.
सौर ऊर्जा म्हणजे उद्या कोळसा भेटणार नाही. तर ते आधीच मोदी साहेबांनी वरूनच काम करेल हे की जसं या खालच्या लोकांना बी मोदी झापतोच ना.
अध्यक्ष आहे अध्यक्ष तरी.
झापतो खाऊन
मग काऊन म्हणजे की उद्या कोळसा भेटणार नाही. पुढल्या 10 वर्षाची सुविधा अगोदर.
कोळसा काय लागतो आपल्याला? आपल्याला काय लागतो कोळसा?
कोळसा म्हणजे आपल्याला लागेल ना कोळसा, लाईन वीज तयार करायसाठी.
मग आपलं तुमचं वय काय?
बरं सर, चहा घ्या ना, बोलावला ना.
मग वय 60 ते 65 असेल, 65 65 66.
कोळसा काय लागतो तुम्हाला?
नाही आमचा घ्यायचा नाही का?
अहो लाईन,
लाईनचा काय आणि कोळसाचा काय संबंध?
अहो कोळशापासून लाईन तयार होती ना. मग अहो ते सरडा म्या
कुठं बनते ते?
बरं मी येतो वरती
माया हाताने लाईन तयार केली. कोल्हापूरला गट्ट्यावर काम केलं म्या.
ठीक आहे बा. अनुभव अनुभव आहे, अनुभव.
आपलं कोल्हापूरला नाही, साताऱ्याला केलं.
तिकडे चंद्रपूर साईडला काय चालतं ते?
सातारा काही करा ना. अहो ते ते पंखे, ते आता हे सौर ऊर्जा पंखे फिरणं हे लाईन
बरोबर आहे, अनुभव आहे त्यांना काही प्रमाणात.
मी लाईनच तयार केली साताऱ्याला.
अरे बाबा, देणारे लवकर
गज मी आथरली सातारा, सातारा पाठात मध्ये गज आथरली.
अरे त्यांचं म्हणणं आहे की बा लाईनीचा विजेचा लपंडाव चालत असल्यामुळे सौर ऊर्जा पाहिजे आपल्याला. त्याच्यामुळे ते सौर ऊर्जेचं घडामोडी ते जे मोदी साहेबांना पहिले झापतात ते यायला जमत नाही.
हा
म्हणजे म्हणलं पहिले आहे की नाही?
नाही नाही, मोदी साहेबाला मोदी.
अरे झापतो अधिकाऱ्याला झापत नाही का साहेब?
हा हा, हे बी खालचे बी बोलतेत ना की आपल्याला उद्या नाही पुरईल, असं होईल शेतकऱ्याला हा तोटा नको.
हा मग हा मग त्याच्या ऍडव्हान्स मध्ये फक्त हाताशी आपलं ठेवा, बरोबर आहे.
हा हा.
भूक नको पण शिदोरी असो. तुम्ही काही बोलणार आहे का?
नेते, हा.
तर
काय बोला.
काय बोलणार
काय
हे दादा काय बोला म्हणजे
नाही?
बोलायचं जे तुमचे मनोगत आहे तेवढं.
काय झालं, योगायोगानं आपण आता आलोय आणि इथं सगळे ना, आता आपण नॅचरल घेत होतो, परंतु ठीक आहे,
हो,
नाही, पहिले प्रश्न विचारा ना, मग त्याच्यावर काही.
ते तर विचारतो मी, त्याच्याबद्दल काही विषय नाही, विचारायला काही मोठा विषय नाही. <clears throat> विषय असा झाला की आता हे जनरल
बसा ना मग.
हे काय आमच्या मामा
एका पक्षाचं कोणीही असो, मग ते कुठल्याही पक्षाचं असो, त्याच्यात काय होतं ते पक्षाचंच गुणगान गावत असतो. आपण जनरल घेत होतो, परंतु आता योगायोगानं तेही लोक भेटतात सगळे पक्षाचे पण, त्यामुळं त्यांचं विचारू.
चहा घ्या ना सर.
काय वाटतं दादा तुम्हाला? तुम्ही मला वाटतं अपंग आहात का?
हा हा.
काय काय लाभ भेटले तुम्हाला अपंगत्वाचे?
मला सध्या संजय गांधी निराधार पेन्शन भेटतं आणि विशेष म्हणजे PM किसान चालली आहे आणि गॅस बी भेटेल.
बरं, काय नेमकं कोणाकडे तुमचं कल, कोणाकडे सध्या?
भारतीय जनता पार्टी.
का बरं त्याच तुमच्या योजनेचा लाभ मिळाला नाही?
नाही नाही, योजना म्हणजे कसं आहे, सरकार चांगलं आहे.
धोरण चांगले त्यांचं.
हा.
अजून
बस मग.
पहिले खाली काय चालणार
बस एवढंच. म्हणजे त्यांचं कार्यावर समाधानी आहे.
बरं, चहा घ्या पहिला.
काय झालं?
चहा तर घेणारच आपण, हे काय चहा तर हे उचल.